कोणासाठी किती काहीही करा, काही उपयोग नाही. आयुष्य बिनधास्त जगायचे, कुणाचे वाईट करायचे नाही, कुणाचे वाईट चिंतायचे नाही, कुणाच्या मागे वाईट बोलायचे नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं, काही कमी पडत नाही आणि फरक तर नाहीच अजिबात पडत. कुणासाठी वाईट वाटून घ्यायचं नाही. लोकांची विविध रूपे असतात. सकाळी गोड बोलतात आणि रात्री कुणी काही डोक्यात भरवलेलं की तोंड पाडून बसतात किंवा कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात, ज्याच्याशी तुमचं काहीही संबंध पण नसतो. आजकाल लोक देवावर पण नाराज होतात, तर तुम्ही कोण आहात? कुणी कितीही वाईट बोललं किंवा वाईट करण्याचा प्रयत्न करो, कुणाच्या आयुष्यात डोकवायचे नाही आणि कुणाविषयी मागे वाईट चर्चा करायची नाही. फक्त स्वतःबरोबर दुसऱ्याचे हित चिंतायचे, कुणाच्या मागे पुढे करायचे नाही. जिंदगी मस्तीत पण शिस्तीत जगायची. थंड पाणी आणि गरम इस्त्री जसे कपड्यांवरच्या सुरकुत्या घालवतात, तसेच शांत डोके आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवतात. नेहमी हसत राहा, हा सुंदर जन्म पुन्हा नाही. स्वामी भक्तांनो, सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा काय रे, कसला विचार करतोयस? ते सगळं चिंता करणे सोडून दे. अजून काही दिवस सहन कर, फक्त तू हार मानू नकोस. वेळ वाईट आहे, आयुष्यात अनेक दुःख जातील, हे तर सगळ्यांबरोबर होतच असतं. थोडा संयम बाळग, कारण काही वेळा चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी वाईट परिस्थितीतून जावे लागते. तू टेन्शन घेऊन अतिविचार करत बसू नकोस बाळा. वाईट परिस्थितीला तोंड देऊन पुढे जा, न डगमगता. आम्ही तुझ्या सदैव पाठीशी राहू. घाबरून वाईट तू कर्म करू नकोस, भिवू नकोस बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. कधी स्वतःला कमी समजू नका. लोक तुमच्याहून चांगलेही असतील, पण तुमच्यासारखे इथे कोणीच नाही आहे. तुम्ही कायम बेस्ट आहात आणि राहाल. स्वामी म्हणतात, बाळा आता तुला तुझा स्वभाव बदलण्याची गरज आहे. तुझ्या रागीट आणि अहंकारी स्वभावामुळे तू तुझ्या पदरातलं सुख गमावलं आहे. एकट्याने संसार कधीच पूर्ण होत नसतो. संसार करण्यासाठी जोडीदार हा हवाच. राग आणि अहंकार जरा बाजूला सार, तुझा संसार तुला पुन्हा मिळेल. मी तो तुला मिळवून देणार आहे बाळा. जेव्हा तू डोळे बंद करून माझे नाम घेतोस, माझ्याकडे ज्या आशेने तू येतोस, माझे नामस्मरण करतोस, माझी भक्ती करतोस, ते मला तू न मागताही कळतं. मी माझ्या भक्तांच्या चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतो.
माझ्या आज्ञेचं तू फक्त पालन कर. तुला तुझ्या संसारात हव्या असणाऱ्या सर्व सुखसुविधा मी देणार आहे. विश्वास ठेव बाळा, तुझा संसार आता मी हादरवून टाकणार आहे. पिकलेले फळ हे तीन गुणांवरून ओळखले जाते. एक तर ते नरम होते, दुसरे ते अतिशय गोड लागते आणि तिसरे म्हणजे त्याचा रंग बदलतो. त्याचप्रमाणे परिपक्व माणसाची ओळख सुद्धा तीन गोष्टीवरून करावी. प्रथम त्यात नम्रता असते, दुसरे त्याच्या बोलण्यात गोडवा असतो, तिसरे म्हणजे त्याच्या चेहऱ्यावर जबरदस्त आत्मविश्वास असतो आणि स्वामी महाराजांचे नाम असते. असं कोणतंही संकट नाही बाळा जे आम्ही सोपवू शकत नाही. आमच्यासाठी अशक्य असे काहीच नाही. पण तुझ्या चित्ती इतकी भक्ती, इतका विश्वास निर्माण कर की ते सर्व तू पेलू शकशील. संकटासमोर निर्धाराने उभा राहू शकशील, वादळात निर्भीडपणाने शिरू शकशील. भले मग तुला चालता येत नसेल तर पळायला शिकवू, बोलता येत नसेल तर गर्जना करायला शिकवू, पंख उघडता येत नसतील तर दिव्य भरारी घ्यायला शिकवू, दृष्टी नसेल तर कोटी सूर्य पाहण्याचे सामर्थ्य देऊ. तू फक्त आमच्यावरती विश्वास ठेव, आमचे नामस्मरण कर. तुला तुझ्या आयुष्यात आम्ही कशाचीही कमी पडू देणार नाही, कारण तू माझा प्रिय भक्त आहेस आणि मी माझ्या प्रिय भक्तावरती खूप प्रेम करतो बाळा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करा. स्वामी महाराजांकडे तुम्ही एकच प्रार्थना करा की हे स्वामी राया, आमचे जीवन तूच चालवतोयस, समस्या तूच देतोयस, त्यातून तूच आम्हाला शिकवतोयस, आमचा विकास करतोय आणि तूच समस्या दूर करतोस. हे माऊली, तुझ्या ह्या कृपेसाठी अनंत कोटी धन्यवाद. तसेच आम्हा बालकांवर प्रेम कर आणि तुझ्या चरणाजवळ ठेव, कारण तू सोडून आम्हाला दुसरेच कोणीच नाही स्वामी आई. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांकडे तुम्ही अशी प्रार्थना करा, हे स्वामी राया, आता मी तुमचं बोट पकडले आहे, माझे सर्व जीवन तुम्हाला समर्पित केले आहे. तुम्ही माझा सारथी आहात, माझ्या जीवनाची गाडी तुम्ही चालवित आहात. ही जीवन गाडी तुम्हाला ज्या दिशेला न्यायची त्या दिशेला खुशाल घेऊन जा. आता रस्त्यात कितीही संकटरूपी खड्डे येऊ दे, मला त्याची पर्वा नाही, कारण हे स्वामी आई, हे स्वामी राया, इतिहासात तुमची ख्याती आहे. ज्याचा तुम्ही सारथी झाला त्याचा विजय निश्चित आहे. मग मी चिंता का करावी? हे गुरुराया, माझे मागणे इतकेच आहे की तुमच्या चरणापासून मला दूर लोटू नका. या मनाला तुमच्या भक्तीने अजून वेड लावा.
माझे प्रत्येक कर्म म्हणजे तुमची सेवा आहे ही मला समज द्या आणि तुमच्या नामाचा मला ध्यास द्या. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या देवावरती असेल तर Swami Sewa Ani Mi असे तुम्ही टाईप करा. हे समर्था, हे माऊली, हे स्वामी आई, मला तुझ्या सत्य स्वरूपाची ओढ आहे. तुझे सत्य स्वरूप जाणून घेण्याची माझी तीव्र इच्छा आहे. परंतु हे गुरुराया, मी अज्ञानी आहे, प्रापंचिक आहे, मायेच्या प्रभावात फसलेलो आहे. म्हणून हे परमपित्या, मला तुझी अनन्य भक्ती दे, अतूट अभेद्य श्रद्धा दे आणि माझे प्रत्येक कर्म तुझीच सेवा होऊ दे आणि तुझी कृपा ग्रहण करण्याच्या पात्रतेचे मला बनव. हे दत्तात्रेया, हे तूच करू शकतोस, कारण चराचरात तुझीच सत्ता आहे. मला माहीत आहे माझा देव माझी साथ कधीच सोडणार नाही. जेव्हा जेव्हा मनात वादळ उठते, स्वामींचे नाव घेतल्यावर ते शांत होते. अडचणी आल्या की स्वामीच आठवतात, माझ्या मनाचा धीर वाढवतात. जरी प्रश्न लगेच सुटले नाही तरी स्वामींवर सोपवून मी पुढे जाईन. स्वप्नात जरी संकट आले तेही स्वामी नामाने दूर झाले. हनुमान चालिसा म्हणून मन प्रसन्न झाले आणि संकटमोचन म्हणून स्वामींचेच दर्शन झाले. स्वामी भक्तांनो, आजचा swami sandesh आवडला असेल तर राजाधिराज योगीराज असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ.